अजितदादा, आपण या सगळ्या लाडक्या बहिणींच्या संदर्भात एक शब्द, एक आपलं भाषण मी ऐकलं की आम्ही शेतकऱ्यांच्या संदर्भात की तुम्ही म्हणालात आम्ही कर्जमुक्तीची कुठेच मी बोललेलो नाही, प्रेसमध्ये तुम्ही बोललात. दादा, तटकरेंचा तुमचे प्रदेशाध्यक्ष माननीय तटकरे साहेब बोलले, त्यांच्या जाहीरनामा ज्यावेळेस वाचन करत असताना सगळ्या प्रेस पुढे बोललेत की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. हे तुम्ही एकदा बघून घ्यावं. म्हणजेच आपल्या पक्षांनी सुद्धा, तीन पक्षाचं सरकार असेल तरी ते संयुक्त सरकार आहे आणि जॉईंट रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्यामुळे तुमच्याकडून अशा प्रकारच्या आम्हाला अपेक्षा नाहीत अशी आमची आपल्याकडे विनंती अध्यक्ष महोदय. या खरं म्हणजे लाडक्या बहिणीच्या संदर्भात आता उल्लेख वारंवार होतोय. खूप लाडक्या बहिणीच्या संदर्भात आमच्या शिंदे साहेबांनी योजना आणली. ओ जरा मंत्री महोदय जरा थांबा, आम्हाला बोलत असताना जरा शिंदे साहेबांनी फार चांगलं काम केलं, त्यांचं अभिनंदन. लाडकी बहीण आणली, 1500 रुपये दिलेत आणि सरकार आणण्यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा? शिंदे साहेबांचा. पण पायावर धोंडा मारून घेतला ना. सरकार आणली, सीएम होतील असं वाटलं होतं, महाराष्ट्रालाही शिंदे साहेबांचाच चेहरा दिसत होता. त्या तुमच्या लाडक्या बहिणीमुळे तिकडे 134 आले. तुम्ही आणले नसते तर 70 वर गेले असते ना, म्हणजे तुम्हाला विचारले असते, तुमच्याशिवाय सरकारच झालं नसतं. 1 नंबरवरून 2 नंबरवर आले तुम्ही. चांगलं केलं की वाईट तुमच्या लोकांना माहित.